गैरप्रकार करणाऱ्या विस्तार अधिकाऱ्यास निलंबित करा, जिल्हा परिषदेसमोर कांबळे यांचे बेमुदत उपोषण. कवठेमहांकाळ तालुक्यातील विस्तार अधिकाऱ्याच्या गैरप्रकाराचे पुरावे देऊनही कारवाई होत नसल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते अंकुश कांबळे यांच्यासह त्यांच्या सहकार्यांनी सोमवारपासून जिल्हा परिषदेसमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात दिनांक 25 जानेवारी रोजी उपोषण सुरू केले होते. त्यावेळी जिल्हा परिषदेच्या प्रशासनाकडून योग्य कारवाई करण्याचे पत्र दिले होते. त्यानंतर उपोषण स्थगित केले. मात्र अजूनही संबंधितांवर कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे प्रशासन त्यांना पाठीशी घालत आहे की काय अशी शंका येत आहे. जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यास सेवेतून निलंबित करण्यात येत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे.
कृष्णदेव रामचंद्र पाटील यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी यासाठी याच्या अगोदर पण उपोषणाला बसलेलो आम्ही. आम्हाला त्यांनी सांगितलं साहेबांनी, तुम्हाला 9 तारखेपर्यंत त्याचा रिझल्ट देतो, काय तर करतो, पण तसं काय आम्हाला रिपोर्ट मिळालेला नाही. त्याबद्दल आणखी फिरसे आम्ही उपोषणासाठी बसलेला आहे. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी हीच विनंती.
काय काय केला भ्रष्टाचार?
भ्रष्टाचार पैसे मागणी केली हो, पैसे मागणी केली. हा, पुरावा पण दिलेले आहे, पुरावा दिलेले आहे. सेकडा 5% कमिशन मागितलं. त्याबद्दल वरील संदर्भ क्रमांक 1च्या अर्जाने प्रशासकीय अधिकारी कृष्णदेव पाटील यांनी केलेले भ्रष्टाचार पुरावे जोडून कारवाई होण्याबाबत आपणास तक्रार करण्यात आलेली होती, परंतु आपल्या कार्यालयाने चौकशी अहवाल प्राप्त होऊन कोणती कारवाई न केल्यास संदर्भ क्रमांक 2चे निवेदन घेऊन 25/1/2024 रोजी सांगलीसमोर अमर उपोषणास बसलो होतो. त्यावेळी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जीप सांगली संदर्भ क्रमांक 3च्या पत्राने कृष्णदेव रामचंद्र पाटील यांना नोटीस देऊन दिनांक 9/2/2024 पर्यंत उचित कारवाई करण्यात येईल याबाबत लेखी पत्रव्यवहार केला होता आमच्याबरोबर, पण ते काही झालेलं नाही.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.